निवडणुकीच्या प्रचाराची पहिली बैठक या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांची होती कोणत्या तारखेला उमेदवारी अर्ज भरावा याचा निर्णय गिरीश भाऊ आपल्या भाषणाबद्दल देतीलच पण आपल्याकरता या निवडणुका फार नवीन आहे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही मला आठवतं एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्या जगराव पाटील हे आपल्या विभागातून खासदार म्हणून घडून आले त्यावेळेस एरंडो लोकसभा मतदर होता त्यावेळेस तीन रिक्षा आम्हाला एका सर्कलला मिळायच्या आणि त्या सरकारच्या बूथवर आम्ही रिक्षाने जायचो रिक्षामध्ये भोंगा असायचा रिक्षामध्ये माईक असायचा आम्हीच व्यक्ती असायचो आम्हीच प्रचार करणारे कार्यकर्ते असायचो आम्हीच काँग्रेसला शिवाय जायचो आमचेच बसू घालून टाळ्या वाजवायचे त्या दिवसापासून आपलं गरीब सुरू आहे त्यावेळेस टेम्पो भेटली म्हणजे फार मोठी गाडी भेटली असं चित्र असायचं ट्रॅक्टर मध्ये सभेला जायला मिळालं म्हणजे फार मोठा आनंद व्हायचा आता एसी गाडी असल्याशिवाय आपण बसत नाही असं चित्र महाराष्ट्र म्हणलं त्यामुळे आता कार्यकर्ताही हुशार आहे त्यावेळेस फोन लागला फोन हा विषय नसायचा आता मोबाईल टू मोबाईल सिस्टीम आहे आणि आपल्याकडे फार मोठा निवडणुकीचा अनुभव आहे काँग्रेसला चारी मुंड्या कसं चीप करावं हे त्या काळापासून आपण शिकलेलो आहे आणि आता तर आरबीआय राष्ट्रवादी आपल्याबरोबर आहे शिवसेना भाजपची युती आहे आरपीआय कधी आपल्याला जुळत नव्हती आरपीआयची ताकद आपल्या मागे आहे मनसे आपल्याला आता जुडलेली आहे आणि या सगळ्यांच्या मतुक्यावर आपल्याला ही निवडणूक सरस पद्धतीनं जिंकायची आहे प्रमोद मोदी प्रमोद महाजनांचं स्वब्द त्यांनी ज्यावेळेस सांगितलं होतं की एक काळ असा आहे अंबाण्याच्या गटाजी मध्ये त्यांनी मात्र सांगितलं होतं एक काळ असा येईल की मोबाईलवरून शेतकरी एका शेतकऱ्याला फोन करेल की माझी पांढरी गाय तिकडे आली आहे जरा ती हातीवर इकडे पाठवून देईल तो काळ जर तुम्ही आणला असेल तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या नेत्यांनी आणला हे विसरता कामाला आणि मला तरी असं हो आज वाटत की आज कार्यकर्त्यांकडे रचना आहे कार्यकर्त्यांकडे संघटना आहे समोरच्यावर टीका करण्यापेक्षा आपण आपलं वातावरण स्वतःचं सांभाळून घेतलं आपल्या गावा गावात पारा दुसऱ्याच्या गावामध्ये तोंड घालायची गरज नाही विनाकारण जाणीव गावचे विचारायचं लपडा करायचा हे धंदे कार्यकर्त्याचे नसतात आणि तुम्ही यांचं नुकसान केलं तर तुमची किंमत काय राहणार आहे बाजारामध्ये मला सांगण्याची गरज नाही व कम आहे जितना कम आहे दम लगा दो थोडा पय लगाव आपण थोडा तोंड लगावं आणि मला तर यांचं वाटतं याद याद की आज या संघटनात्मक बैठकीमध्ये इथे काही ही जनरल सभा नाही आहे जनरल सभा ही त्यावेळेस आम्हाला भरपूर बोलता येईल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही तुम्हाला सगळं माहिती आहे जसं एका मध्ये लिहिलं होतं तेव्हा मेळा चोर हो आहे हो तसं तर आम्हाला लिहून टाकलंय तेरा तुम चोर हो तुम गदार हो पण आम्ही हो। कशाकरता गद्दारी केली पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे आणि आता जे उमेदवार मिळत आहेत ते का उमेदवार त्यांच्या पतडीतले काय आम्ही करणार आहे आणि हे जे सापडले काय आहे काय म्हणजे त्यांच्याकडे विचाराचे मुद्दे कुठलेच राहिलेले नाही माझ्या माहितीप्रमाणे ही निवडणूक गुलाबराव पाटणाच्या नगरपालिकेची निवडणूक नाही ही गटराव मात्र मीठाची निवडणूक नाही जिल्हा परिषदची निवडणूक नाही पंचवीस पंधरा घ्या आणि काम करा ही निवडणूक नाही ही निवडणूक महापालिकेची नाही ही स्वायत्त संस्था आहे ही निवडणूक याची नाही ही राज्याची निर्णय घेणारी विधानसभेची निवडणूक नाही ही जगामध्ये आपल्या जगामध्ये आपल्या देशाचं अस्तित्व टिकवणारी निवडणूक आहे माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चौवेचाळीस जागेवर उमेदवार हे स्मिताताई उमेदवार नाही तिकडे रक्षाताई उमेदवार नाही माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चौवेचाळीस जागेवर नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत तुम्हाला जे मत द्यायचं आहे ते मत ना लक्षात यायला द्यायचंय ना मत ते स्मिता द्यायला द्यायचं आहे तुम्हाला मत द्यायचं आहे ते मोदीला द्यायचं आहे ज्याला बघितल्याबद्दल पाकिस्तानची सुद्धा चटकी फाटे अशा माणसाला तुम्हाला मत द्यायचं आहे ज्याने या देशाचं नाव लौकिक केलं पुरा जगाला त्यांनी दाखवून दिलं की भारत देश हा सगळ्या देशाच्या भरवारीला येऊ शकतो ज्यांनी या देशाला पाच क्रमांकावर आणलं ज्यांचं स्वप्न आहे की, रहा रहा की या देशाला पाच वर्षानंतर तीन नंबरवर आणायचंय आणि ज्यांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्ते काही झाली देशाला महासत्ता सत्ता बनवायचं आहे त्या मोदीजींना आपल्याला मत द्यायचं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे कार्यकर्ता जर भेटला तर माझ्या माहितीप्रमाणे भगवा घेण्या मरणाला टाईम लागत नाही आणि हो एक खंद व्यक्ती केली आम्हाला अजून धरून चाललं आपण जीव ठरतोय आपण अजून एक दोन त्यांच्याकडे पण मला माहिती आहे सत्य काम करणाऱ्याच्या कर का मागे सुद्धा परमेश्वराचा आशीर्वाद असतो आणि जो संत त्याने काम करतो त्याच्या मागे सुद्धा जनतेचा आशीर्वाद असतो आम्ही जे चाळीस लोक पन्नास लोक गेलो ते कशा करता गेलो शिवाय खाण्याकरता मोबाईल बंद करण्याकरता आमच्या माय बापाचा उद्धार करण्याकरता नाही जी शिवसेना प्रमुखांची प्रमोद महाजन आणि गोपीलाल मुंडे साहेबांची युती होती जी अटल बिहारी वाजपेयींच्या आणि लालकृष्ण अडवाणीच्या आशीर्वादाला युती चालली होती त्या युतीमध्ये खोट निर्माण झाला तिथं तरा निर्माण झाला म्हणून ते बाळासाहेबांचं था स्वप्न की ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं जर काँग्रेस बाबा युती करण्याची वेळ आली जिला तुकार के, जा तो तो तर मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकेल त्या बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आज हो आम्ही मोदी साहेबांच्या आदेशानं महाराष्ट्रामध्ये युती केली वर्ष या सरकारची प्रगती आली गती ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे हे जे बोलतात हे नॅशनल हायवे नुसते यांच्या रोडवर फक्त भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते फिरत नाही ज्या गडकरींना हिंदू दाय सम्राट कुलकरी म्हणायचे त्या गडकरींनी या हो देशाचा इतिहास घडवला समृद्धी महामार्ग असेल मुंबई नॅशनल महामार्ग असेल मुंबई पुण्या रस्ता असेल केवढे रस्ते तुमच्या नजऱ्याच्या समोर आहे याच्यावर काय काँग्रेस काँग्रेसची आवाज जात नाही याच्यावर हे रस्ते वर बात नाही ऐंशी कोटी लोकांना कुठे धान्य दिलं इथे फक्त हिंदूंना धान्य देतात

माता वरची कामं नॅशनल हायवे पासून तर गावाच्या पंचवीस पंधरा पर्यंत पर्यंत शिवसेना भाजपची ताकद आहे सहा ते सहा आमदार भाऊ प्रत्येकाच्या मतदारसंघात भेट दिले हे काय कर्तव्यच आहे आमचं भाजप शिवसेना राष्ट्रवादी आरपीआय मनसे फक्त विनंती एवढी आहे प्रचार दौरे लावताना काही तुम्हाला आम्ही दोष देणार नाही तुम्ही उमेदवार आहे जिल्हा हे काम आहे ते शिवसेनेचे असो भाजपचे असो राष्ट्रवादीचे असो दौरा असताना पहिल्या दिवशी आम्हाला संध्याकाळी फोन येतो आता गुलाबराव पाटलांचा आमदार मतदारसंघाचा कळलं पाहिजे की नाही माझ्या झेडपी गटात माझ्या झेडपी गटामध्ये जर ते फिरत असतील आणि आपले सहाच कार्यकर्ते दिसत असतील तर गावावर इथे जातो यांची हवा नाही आहे म्हणून एक सुटीनं माझ्या शिवसेना राष्ट्रवादी जप्तीचे जप्ते गाड्या घेऊन दिल्ली मी तुम्हाला चॅलेंज देतो प्रचार करण्याची गरज नाही आपला काय नाहीये मुंड्या मुंडे करून दोघं उमेदवार पाच लाख मतांना आपला भगवा झेंडा घेऊन दिल्लीमध्ये जाणार आहे फक्त तुम्ही मुळू मुळू राहू नये का होईल काय होईल काय होणार नाही एटी नाना बरं वाटत असेल ना आपल्याला भाई तुमचा बदला निघाला एटी नानाचं ते शांत बसली की नाही बसली की नाही शांत नऊ तासात आपण रमेश दादाला गजा केला ठीक आहे ना यावेळेस चेंज झाली होती थोडस बसले असते समजून घेतलं असत आणि असे तुम्ही गुलाबराव पाठपण ठोकलं ना आपण त्यांच्या सगळ्या नाही ना चित्र किती दिवस ना ठीके पक्षामध्ये हे होत पण डायरेक्ट तुम्ही पक्षांतर करण्याची गरज नव्हती आता केली तर केली आता व्यक्तिगत टीका करणं सुरू झालंय व्यक्तिगत टीका करू नका फक्त एवढं सांगा की त्या पार्टीने काय केलंय या पार्टीने काय केलंय आम्ही काय काम केलं तुम्ही काय काम केलं यांच्याकडे सुंदर काम नाही सांगायला करमदा पवारांवर टीका करण्याची गरजच नाही ते नगरपालिकेचे फक्त नगर अध्यक्ष नगराध्यक्ष संबंधच नाही कामकागाचा विषय कोणाचा होतच नाही तर यांच्याकडे काही विधान नाहीये फक्त आपण फ्रेश राहा आपल्या मतदार यादी चेक करा आपल्या यादीमधला कोण गावाला गेलाय ते लक्ष आजपासून द्या एवढी चोवीस दिवस मध्ये हे काय करायचंय कोण बाजूला गेलाय कोण कुठे गेलाय कोण मातालाय कोण माताला विश्व कोणाचं प्रश्न गोष्टी आहे हे लक्ष द्या सैन्य आपल्याकडे होतपर्यंत आपलं सैन्य आहे त्यांच्याकडे काही नाही आंबाड्यामध्ये काय आहे काय नाही काय नाही भाऊ आमच्याकडे काय आहे इथून दोन तीन सरकारमध्ये सापडले सापडले सापडते जळगाव शहरात काय आहे तुम्ही कार्यकर्त्यांच्या ही निवडणूक आहे कार्यकर्ता म्हणून जर विचार केला तर ही जळगाव लोकसभेची बैठक आहे तुम्ही फॉर्म भरायची तारीख भरल्यावर मला एक छक्का वाटतो विषय खराब नशी मारा आता पहिल्याच झाले पण भाजप केलंय पण तीन वेळेस तुम्ही पाहिले नंतर तुम्ही निवडून आले मग मी पण म्हणून निवडून आले योगा बघा आमच्या मागे तुम्ही आले मग ती झाले पहिला नशी वार माणूस आहे पहिल्याच वेळेस पहिल्याच काम मध्ये मंत्री झाले ते पण कॅबिनेट मला राज्यमंत्री व्हायला तिसरी टर्म झाली ति आरटीएस घेतली फोटो यासाठी मंत्री बनलेवाले मी फोटो शोला नाही नव्हते मला म्हणणं हा खूप जुवाड असो आज ना तर माणूस मंत्री नाही होतो पण आपल्या आशीर्वादाने तिसऱ्या टर्म मध्ये आम्ही मंत्री झालो देहांचे मंत्री झालो नंतर देवाच्या कृपेला शिवसेना भाजपची सत्ता आली होती पण कोणी ती सत्ता बदलवली हे मी सांगण्याकरता उभा नाहीये त्यावेळेस ज्यावेळेस पक्षाचा नेता आदेश येतो त्याप्रमाणे आमदारांना काम करायचं असलं म्हणून सगळ्या आमदारांनी उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्याकरता साथ दिली हे मुख्यमंत्री झाले कॅबिनेट मध्ये मला कॅबिनेट मंत्रीपद मंत्रिपद मिळालं पण ज्या वेळेस आमच्या लक्षामध्ये आलं की आपण आपल्या विचारांपासून लांब हो जातोय त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला लोक म्हणतात तुम्ही गेले कुठले काय कुठले काय त्यांच्या समोर गेलो संजय राऊतच्या समोर गेलो संजय भाजप राऊत त्याच्या समोर हा गुलाब रघुनाथ पाटील गेला गेला आणि सांगितला अजून पर्यंत ते वापी पर्यंत पोचले बुलालो तो वापस हा जायतोसे लोकांनी आम्हाला हिरवला म्हणून आम्ही वीस आमदार गायचालो मला घ्यायला बोर आल आले गिरीश भाऊ महाजन म्हणजे मंगेश चव्हाण सफाई कामगार साठे घडून आले म्हणजे माझ्या लग्नामध्ये आणि मी कशात गेलो मध्ये गेलो मी नंबर जद्णा, वर नंबरवर गेलोय म्हणून तिथे मला गद्दार गद्दार म्हणतात ना मी वेटाईन वॉच केलं की आपण चित्र दुरुस्त करू शकतो आपण सुधार आपल्या आपल्या वयावर येऊ शकतो म्हणून मी काय पहिल्या राहिले नाही गेलो नंबर तेहतीस वर गेलो आमचे तर चौदा आमदार पहिले चालले गेले होते आव्हान सहित चार आमदार पुढे होते हे विचार केला आपण इकडे थांबले तर पासून नागपूर पासून तर दादर पर्यंत पुढील दिशेनं आम्ही एकटा शाळी खांदे चालले गेले मग काय करू मी नवी धरला मुलकर मागून टाकतो मग जिल्हा गिरीज भावने जातात राम बोलो राम बनवे आता हे सरकार आहे